Hi, good morning all of you. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चंद्राबद्दल माहिती पाहणार. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. उपग्रह म्हणजे हा त्या पृथ्वीभोवती फिरतो आणि स्वतःभोवती पण फिरतो. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. मला सांगा, तुम्ही दररोज चंद्र पाहता? त्याचा तुम्हाला एकसारखा आकार दिसतो का? कधी कसा असतो? बरोबर, कधी वाढत जातो, कधी कमी होत जातो. म्हणजे चंद्राचा जो हा आकार आहे, हा जो वाढत जातो किंवा कमी होत जातो, याला चंद्राची कला म्हणतात. काय म्हणतात? चंद्राची कला. मग चंद्राची कला म्हणजे चंद्राचा जो आकार आहे हा जो दररोज सारखा नसतो, कधी वाढत जातो, कधी कमी होत जातो. मग चंद्राच्या या आकाराला जो वाढत जातो, कमी होत जातो आणि ती चंद्राची जी पृथ्वीभोवती प्रदक्षिणा आहे, म्हणजे पृथ्वीभोवती फिरणं, याला लागतात 27 दिवस 3 तास. आणि स्वतःभोवती फिरायला पण 27 दिवस 3 तास लागतात. पहा, गंमतच आहे. त्याला स्वतःभोवती फिरायला आणि पृथ्वीभोवती फिरायला सारखाच वेळ लागतो. म्हणून पृथ्वीवरून चंद्राची कधीही दुसरी बाजू दिसत नाही. मग आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर असते, त्याच्यामध्ये असते आज मम्मीचा उपवास एकादशीला, कधी कधी अष्टमीला, कधी कधी पंचमीला. मग हा जो उपवास आहे, मग याला नेमकं शुक्ल म्हणायचं की कृष्ण पक्ष म्हणायचं, हे आपण पाहणार आहे. पाहता आता ज्या दिवशी आपला चंद्र पूर्ण आहे त्याला म्हणतात, काय म्हणतात? ज्या दिवशी चंद्र पूर्ण असतो पौर्णिमा. आणि ज्या दिवशी आपल्याला चंद्र दिसत नाही अमावस्या. म्हणजे आता हे पौर्णिमा चंद्रमा काय असते बघा, पौर्णिमा किंवा अमावस्या, तर त्या दिवशी म्हणजे चंद्र गायब नाही, तो आपण पृथ्वीच्या दुसऱ्या बाजूने असल्यामुळे आपल्याला तो चंद्र दिसत नाही, म्हणून अमावस्या असते. आणि ज्या दिवशी आपल्याला पृथ्वीच्या समोरासमोर चंद्र असतो तो असतो पौर्णिमा. आता बघा, आता हा आपला चंद्र पूर्ण आहे. आता चंद्राचा जो आकार आहे हा कसा वाढत वाढत जातो किंवा कमी होत जातो हे आपण पाहू. पहा, आता आपला चंद्राचा जो 15वा दिवस आहे, म्हणजे आता हा पौर्णिमा आहे. हा, मग पौर्णिमेनंतर चंद्र कसा होत जाईल? कमी होत जाईल, बरोबर आहे. मग आता कमी होत जाईल म्हटल्यानंतर तो काळा होऊन जाईल, म्हणजे काळा म्हणजेच मग कृष्ण, हा पूर्णपणे दिसणार नाही. म्हणजे आता हा पौर्णिमा आहे, पौर्णिमेनंतर आपला चंद्राचा आकार कमी होत जाईल. म्हणजे हा पहिला दिवस आपल्या चंद्राचा, म्हणजे हा झाला पहिला दिवस. पहिल्या दिवसाला म्हणतात प्रतिपदा. काय म्हणतात? मग आता काळा होत जाईल म्हटल्यानंतर मग कृष्ण प्रतिपदा पहिला दिवस, नंतर कृष्ण द्वितीया, कृष्ण तृतीया, कृष्ण चतुर्थी म्हणजे बा चौथा दिवस म्हणजे चतुर्थी, कृष्ण पंचमी, कृष्ण षष्टमी, कृष्ण सप्तमी, कृष्ण अष्टमी, कृष्ण नवमी, कृष्ण दशमी. आता बा 10 नंतर दश म्हणजे 10, एकादशी. बा एकादशी तुम्ही ऐकलाय है ना, एकादशीचा उपवास. हा म्हणजे एकादशी द्वादशी म्हणजे 12 आणि 10, बरोबर आहे, 10 आणि 2 म्हणजे द्वादशी, त्रयोदशी, चतुर्थदशी. आणि बा या दिवशी आता चंद्र आता पूर्णपणे बा चंद्राचं फक्त उसी कोर राहिली आणि आता तोही चंद्र गायब झाला. म्हणजे आता चंद्र दिसून राहिला का तुम्हाला? म्हणजे याचा अर्थ चंद्र दिसत नाही, म्हणजे मग काय आहे आता अमावस्या आहे. पूर्णपणे काळ कुट्ट चंद्र दिसत नाही म्हणजे अमावस्या झाली. आता अमावस्या झाल्यानंतर काय होणार आहे? चंद्र कले कलेनं वाढणार आहे, बरोबर आहे. चंद्र कले कलेनं वाढणार आहे म्हणजे आपला चंद्र हा पूर्णपणे पांढरा होणार आहे आणि पांढरा होणं म्हणजे मग शुक्ल. मग आता हा पहिला दिवस पाहू आपण. पहिला दिवस पहा प्रतिपदा. मग आता हा पहिला दिवस कोणता राहील? शुक्ल पक्ष म्हणजे शुक्ल प्रतिपदा. पहा चंद्र वाढला म्हणजे शुक्ल प्रतिपदा, शुक्ल द्वितीया, शुक्ल तृतीया, चतुर्थी, शुक्ल अष्टमी. बा काही काही लोकांचा म्हणजे अर्धा म्हटल्यानंतर बरोबर उपवास बी राहते तो अष्टमीचा हा दिवस म्हणजे तो चंद्राच्या कलेचा 8वा दिवस म्हणजे मग अष्टमी शुक्ल.
म्हणजे अर्धा. म्हणजे चंद्र अर्धा दिसतो.
चंद्र बघा हा अर्धा दिसतो, अर्धा दिसू राहिला बा आता, है ना. आता मग शुक्ल नवमी, शुक्ल दशमी, शुक्ल एकादशी, शुक्ल द्वादशी, त्रयोदशी, शुक्ल आणि आता शुक्ल काय राहिलं का नाही. आता चंद्र आपला पूर्ण तयार झालाय, पूर्ण गोल आहे. आणि मग त्या दिवशी काय असते? पौर्णिमा. पहा हे झाले आपला पौर्णिमा. म्हणजे पौर्णिमा ते अमावस्या हा कालखंड आपला ऐकून 15 दिवसाचा आहे. पहा अमावस्या ते पौर्णिमा हा कालखंड आपला 15 दिवसाचा कालखंड येतो. म्हणजेच अमावस्या ते पौर्णिमा, पौर्णिमा ते अमावस्या असा मिळून एक महिन्याचा कालखंड लागतो. पाहता म्हणजे मग अमावस्या ते पौर्णिमा हा जो कालखंड आहे, अमावस्या म्हणजे काळा पासून पांढऱ्यापर्यंत त्याला म्हणायचे शुक्ल पक्ष आणि पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत हा कृष्ण पक्ष. पहा कृष्ण पक्ष म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत, पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत कृष्ण पक्ष आणि अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष. अशा प्रकारे पहा हा याला पंधरवड्याचा हा पूर्ण वेळ असतो. याला चंद्राच्या कला कसा आकार होत राहतो हे आपण पाहिलं. समजलं तुम्हाला? समजलं का? चला मग पौर्णिमा आणि अमावस्या समजली. पौर्णिमा म्हणजे चंद्र कसा होतो? पूर्ण गोल. आता बघा मग चंद्र हा आपल्याला पृथ्वीवरून कधीही चंद्राची दुसरी बाजू का दिसत नाही? कारण चंद्राचा स्वतःभोवती फिरण्याचा आणि पृथ्वीभोवती फिरण्याचा कालखंड हा सारखाच असल्यामुळे आपल्याला पृथ्वीवरून चंद्राची दुसरी बाजू कधीही दिसत नाही. चल वैष्णवी आणि श्रेया, कमॉन. हा बघा आता ह्या दोन मुली आहेत. आता बघा वैष्णवी आणि श्रेया ह्या दोन्ही आहेत. आता बा करा पहा आता बा चंद्र हा पृथ्वी सोबत म्हणजे कारण तो कोणाभोवती फिरत असते? पृथ्वीभोवती फिरत असतो, बरोबर आहे. आणि स्वतःभोवती पण फिरत असतो. मग आता बा पृथ्वीभोवती आणि पृथ्वी कोणाभोवती फिरते? सूर्याभोवती. म्हणजे सूर्याभोवती फिरत असताना चंद्रही तिच्या सोबतच आला. आता बा चल तू बी फिर, पा असं गोल फिर, दोघे जण, तसं नाही, असं असं पहा आता तू जागेवर, हा आणि तू फिरत राहायची. चेहरा समोरासमोर आहे म्हणजे खुशीला मागची बाजू दिसून राहिली का नाही? म्हणजे हे चंद्राचं असं आहे की बा तुम्ही चंद्राचा सूर्याभोवती फिरत असताना त्यांचा सारखाच आकार कायम राहतो. हा म्हणजे मग आपल्याला म्हणून चंद्राची कधीही दुसरी बाजू दिसत नाही. समजलं मग? चला ठीक आहे मग.